नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आज थोडं काहीतरी हेल्दी बनवूयात म्हणून आज दुपारी आज हेल्दी आणि टेस्टी जेवण बनवलं. दाखवते तुम्हाला काय बनवलं आहे. त्यासाठी लागणारी सामग्री आहे. आपण बीटरूट चपाती बनवतोय म्हणून इथे एक मोठ्या आकाराचं बीटरूट घेतलेलं आहे. याची साल काढून, चारी बाजूची साल काढून आपण बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. मिक्सरचे इथं मी छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यात छोटे तुकडे करून असे मी बीटरूट घेतलेलं आहे. आता चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण मिक्सरला हे बारीक पेस्ट करून घेणार आहोत. थोडं पाणी घालून अशी स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे मी दीड वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ, एक चमचा तूप आणि बीटरूट घालून छान असं मऊसर चपातीला मळतो तसं पीठ मळून घेणार आहोत. आपण ही भाजी हे पराठे आपण भाजीसोबत खाणार आहोत, त्यामुळे मी फक्त मीठ आणि तूप ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर हे पराठे असे दहीसोबत खायचे असतील तर अजूनही मसाले तुम्ही ॲड करू शकता, म्हणजेच लाल तिखट किंवा हिरवी मिरची, धना जिरा पावडर असे सगळे मसाले मिक्स करून मग हे पराठे बनवले तर दहीसोबत खूप स्वादिष्ट आणि टेस्टी लागतात. परंतु मी भाजीसोबत खाणार आहे म्हणून फक्त बीटरूट आणि मीठ तूप ॲड करून मस्त पाणी घालून याचा गोळा बनवून घेणार आहे. इथे असा गोळा बनवून घेतलेला आहे मी थोडं थोडं पाणी घालून. आता पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देणार आहे. पंधरा मिनिटानंतर आता पराठे मी लाटून दाखवते तुम्हाला. असं छोटंसं चपातीसाठी लागतं तसा मी गोळा घेतलेला आहे आणि घडीची चपाती लाटतो तसंच मी लाटून घेणार आहे. थोडंसं गोलाकार लाटून मध्ये तूप लावणार आहे. चारी बाजूनी अगदी व्यवस्थित तूप आपल्याला पसरवून घेण्या घ्यायचं आहे, त्यामुळे आपला पराठा अतिशय टम्म असा फुगला जातो आणि मस्त मऊसर असे पराठे रेडी होतात. चपाती आता ही चपाती गोलाकार अशी लाटून घ्यायची आहे. पातळ, कितीही पातळ लाटली तर ही चपाती अशी व्यवस्थित लाटली जाते. तुकडे अजिबात राह राहिले नाही पाहिजेत आपल्याला बीटरूटमध्ये. जर बीटरूटमध्ये तुकडे राहिले तर आपले पराठ्यामध्ये येतात आणि पराठा व्यवस्थित लाटला जात नाही. किती पिंकिश कलर, खूप छान असा मस्त असा पराठा रेडी होतो याचा. पातळ पराठे लाटून घेत आहे मी.
दोन्ही बाजूनी अगदी पातळ पराठा लाटून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती छान दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. इतकी पातळ आपण नेहमीची चपाती लाटतो तशीच आपली चपाती पातळ झालेली आहे. आता तवा गरम करत ठेवला होता मी, त्याच्यावरती जी चपाती घालून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूनी छान भाजून घेणार आहे. दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून छान भाजून घ्यायचा आहे पराठा. आपला पराठा किती टम्म आणि छान फुगलेला आहे पाहू शकता तुम्ही. आपण तूप व्यवस्थित घडीला लावल्यामुळे आपला पराठा खूप छान टम्म असा फुगलेला आहे. आता तूप लावून दोन्ही बाजूनी छान भाजून घेऊयात. मी माझ्या मुलीला, लहान आहे चार वर्षाची, त्यामुळे हा पराठा मी दह्यासोबत दिला होता, तिला दह्यासोबत आवडतो. आणि मोठी माणसं घरात आहेत त्यांच्यासाठी मी दुधीची भाजी बनवलेली आहे, त्याचीही रेसिपी मी पुढे दाखवत आहे. आपला पराठा दोन्ही बाजूनी चांगला भाजून झालेला आहे, तूप लावलेला आहे. आता चला दुधीची भाजी बनवूयात. इथे एक मोठ्या आकाराचा दुधी आहे, त्यातला मी अर्धाच दुधी बनवणार आहे कारण दोनच माणसं खाणार आहेत म्हणून. आता अर्धा कट करून घेते. असा राहिलेला दुधी चांगला पॅक करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. आता या दुधीची वरची साल काढून घेणार आहोत आपण. बटाट्याचं जे साल काढणी असते त्याने मी वरची याची साल काढून घेणार आहे आणि आतल्या बियाही काढून घेणार आहे. वरच्या सालीमुळे आणि आतल्या बियामध्ये आपली भाजी कडवट होते म्हणून हे मी काढून घेत आहे. साल काढून झाल्यानंतर आतल्या बियाही काढून दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने बिया काढून घ्यायच्या आहेत आणि पातळसर तुकडे करून घेणार आहे मी या दुधीचे. पातळ तुकडे करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. दुधी मी पाण्यात ठेवलेला आहे कारण की आपण दुधी जर असाच बाहेर ठेवला तर काळा पडतो, म्हणून मी फक्त अर्धा टोमॅटो घेतला आहे. ना कांदा लसूण काहीही न वापरता खूप स्वादिष्ट अशी दुधीची भाजी आपण रेडी करत आहोत. आता मी ते एक पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. हेल्दी रेसिपी आहे त्यामुळे अगदी तेलाचा वापर मी कमी केलेला आहे, खूप जास्त तेल वापरलेलं नाही आहे. एक पोहे खायचा दीड ते दोन चमचे इतकंच तेल वापरलेलं आहे या भाजीला. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी करणार आहोत आपण. जिरे आपले इथं मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले तडतडल्यानंतर टोमॅटो घालून घेणार आहोत आपण.
तोही चांगला मऊसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. टोमॅटो चांगला मऊसर होईपर्यंत आपण तेलावरती छान परतवून घेणार आहोत आणि नंतर आपण याच्यामध्ये दुधी घालून घेणार आहोत. जे बारीक स्लाइसमध्ये आपण कट करून घेतला आहे तो दुधी घालणार आहोत. दुधी टाकून घेतल्यानंतर एक दोन मिनटं छान असा दुधी या तेलावरती आणि टोमॅटोमध्ये जिऱ्याच्या फोडणीमध्ये परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. थोडंसं एक पाच दोन ते तीन मिनटं दुधी चांगला परतवून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. सुक्या मसाल्यांमध्ये मी इथं लाल तिखट घालणार आहे, खाणार आहे त्यामुळे तिखटाचं प्रमाण मी इथं कमी ठेवलेलं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. याच्यामध्ये धनाजिरा पावडर एक अर्धा चमच्याला थोडंसं कमी गरम मसाला घालणार आहोत. धनाजिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, थोडंसं कमी अर्धा चमच्याला थोडासा कमी गरम मसाला घातलेला आहे. आता या मसाल्यांबरोबर या दुधीच्या फोडी छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून दोन मिनटं दुधीच्या फोडी चांगल्या मिक्स करून झाल्यानंतर यात मी एक पाच रुपयाचं मॅगी मसाल्याचं पॅकेट घातलेलं आहे. चवीपुरतं मीठही घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून अगदी पाण्याचा थोडासा किंचित शिंतोडा मारून आपण झाकण लावून ही भाजी एक दोन मिनटं छान शिजवून घेणार आहे. या मॅगी मसाल्यामध्ये ही दुधीच्या फोडी चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. ती चांगला परतवून झाल्यानंतर झाकण ठेवून दोन मिनटं आपली भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण लावले, आता झाकण उघडून दाखवते. आपला दुधी अगदी मऊसर, दाटसर आणि छान शिजलेला आहे. ही भाजी आज दुपारच्या जेवणामध्ये बीटरूट पराठा, दही आणि दुधीची भाजी असा बेत होता. खूप टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे, तुम्हीही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा तुमची रेसिपी कशी झाली हे सांगण्यासाठी. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.